नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा दोनशे पासष्ट जातीचा ऊस आहे. याचं वय जे आहे आता एकशे दहा दिवसाचं आहे. याच्या अगोदर आपण एक फवारणी केलं होतं, त्या फवारणीचा रिझल्ट शेतकरी मागत होते, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. फवारणी केल्यानंतरनं एक पंधरा दिवसाने हा व्हिडिओ शूट केलेला आहे. त्यामध्ये या फवारणीचा रिझल्ट अशा पद्धतीने या ऊसामध्ये दिसून येत आहेत. यामध्ये वापरलेले घटक जे आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत. त्याचा सविस्तर व्हिडिओही आहे चॅनलवरती, ते पाहू शकता तुम्ही. त्यामध्ये आपण इत्यादी घटक वापरलेले होते. त्यामध्ये प्रथमतः सिक्स बी ए पाच ग्रॅम वापरलेला आहे दोनशे लिटर पाण्यासाठी. जी ए जे आहे ते पाच ग्रॅम वापरलेलं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी. आणि त्यानंतरनं लीडर टॉनिक वापरलेलं आहे, त्यामध्ये ह्युमिक फ्लुइक ॲसिड असलेले घटक आहेत. आणि विद्राव्य खतामध्ये तेरा चाळीस तेरा वापरलेला आहे. असा सर्व कॉम्बिनेशन करून आपण या ऊसावर फवारणी केलेलं होतं. त्यानंतरनं हा रिझल्ट आपल्यासमोर दिसत आहे. पानांची रुंदी वाढलेली आहे, ऊसाची काळोखी वाढलेली आहे, जमिनीपासून जे ऊसाचा ग्रोथ आहे तोही जाड पद्धतीने झालेला आहे. पाणी दिल्यानंतर हे हिरवागार ऊस आपणास दिसत आहे. अशा पद्धतीने या फवारणीचा रिझल्ट मला प्राप्त झालेला आहे. याला आत्तापर्यंत कोणते खतं दिलेले आहेत आणि किती फवारणी झाली त्याबद्दल लॉंग व्हिडिओ चॅनलवरती आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि फवारणी केलेल्या प्रत्येक घटकाची माहिती डिस्क्रिप्शनमध्येही नोंद केलेलं आहे, त्या ठिकाणी पाहून आपणही आपल्या ऊसावर स्प्रे करून त्याचा रिझल्ट अशा पद्धतीने घेऊ शकता. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.